भारतीय जनता पक्षानं रविवारपासून राज्यात सदस्यत्व मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत सहभागी होत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील पंचवीस नवे सदस्य बनवले. या अभियानाची सुरुवात करताना फडणवीस म्हणाले की पक्षानं राज्यात दीड कोटी सभासद करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. यात nagpur शहरात सात लाख नवे सदस्य तयार करण्याचंही उद्दिष्ट आहे.
मुख्यमंत्र्यांनी nagpuraतून या अभियानाची सुरुवात करताना सांगितलं की राज्यभरात भाजपचे दीड कोटी नवे सदस्य केले जाणार आहेत. यासाठी राज्यभरात एक लाखहून अधिक बूथवर कार्यकर्ते तयार ठेवण्यात आले आहेत. या मोहिमेला सुरुवात होऊन केवळ पहिल्या दोन तासातच nagpurच्या दोन हजार दोनशे बूथवर पंचवीस हजार सदस्य झालेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली.
मध्ये सदस्यता नोंदणी अभियानाला यापूर्वी सुरुवात झाली होती, पण maharashtraला निवडणुकांमुळे त्यातनं सूट मिळाली होती. त्याची आता सुरुवात आम्ही आजपासनं केलेली आहे. मी स्वतः nagpur महानगरातनं ही सुरुवात केली आहे. आज पंचवीस लोकांना, जे गणमान्य nagpurचे नागरिक आहेत, त्यांना मी सदस्य केलेलं आहे. आज सकाळपासनं शहराच्या प्रत्येक बूथमध्ये सदस्यता मोहीम सुरू झाली आणि अ, सकाळपासनं पंचवीस हजार सदस्य आम्ही नोंदवलेले आहेत. आज सायंकाळपर्यंत एक लाख सदस्य आम्ही पूर्ण करू असं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि, अ, राज्यामध्ये आमचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी दीड कोटीचं लक्ष ठेवलेलं आहे. सगळ्या बूथमध्ये maharashtraतल्या एक लाख बूथमध्ये आज आम्ही सदस्यता मोहिमेची सुरुवात केलेली आहे. मला विश्वास आहे की हा जो दीड कोटीचा आकडा आम्ही ठरवलेला आहे तो आम्ही निश्चित पूर्ण करू.
या अभियानाची सुरुवात करताना फडणवीस यांनी भाजप हा जगातील सर्वात मोठा पक्ष आणि लोकशाही मूल्यांना जपणारा पक्ष असल्याचं सांगितलं. फडणवीस म्हणाले की देशात हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यापैकी भाजप हा एकमेव असा पक्ष आहे जो लोकशाही मूल्यांवर चालतो, ज्याला कोणतेही कुटुंब चालवत नाही, असे म्हणत त्यांनी विरोधकांवर निशाणा देखील साधला.